अ, तुम्ही जे आंदोलन केलं त्यामध्ये तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे, त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
लोकांच्या जीवनमरणाचा अत्यंत गंभीर प्रश्न बिबट्याच्या स्वरूपात या परिसरात उभा राहिलेला आहे आणि त्या ठिकाणी जे पिंपरखेड परिसरामध्ये तीन हल्ले झाले आणि तीन नागरिक त्या ठिकाणी दुर्दैवाने मृत्यू पावले, या सगळ्या गोष्टीच्या निषेधार्थ आंबेगाव तालुका परिसरातील सर्वपक्षीय रस्ता रोको त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या रस्ता रोकोमध्ये सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जनतेशी आपली नाळ जुळलेली आहे, जनतेचा प्रश्न आहे ह्या हिशोबाने त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या अनुषंगाने कदाचित गुन्हा दाखल झाला असेल.
काही अज्ञात व्यक्तींविषयी देखील अ, गुन्हा दाखल झाला आहे, त्याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अज्ञात व्यक्तींविषयी दोनशे अज्ञात लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झाल्याची प्राथमिक माहिती त्या ठिकाणी येते, परंतु मला पोलीस प्रशासनाला आणि बाकी सगळ्यांना विचारायचं आहे की अज्ञात व्यक्तीमध्ये या विभागाच्या विद्यमान खासदारांचं देखील नाव या ठिकाणी आहे, मग ते एवढे मोठे अज्ञात झालेले आहेत की ते ह्या परिसरात लोकांना ओळखतच नाही किंवा ते या ठिकाणी येतच नाही याचा अर्थ असा होतो तर बाबा खासदार अज्ञात कसे, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे.
तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे, मग तुम्ही आता वळसे पाटलांना भेटलात का किंवा त्यांच्याविषयी तुमची काही चर्चा झाली आहे का?
हा, मी साहेबांना माहिती दिली तर साहेब म्हटले ठीक आहे, जनतेच्या प्रश्नावरती तुमचं आंदोलन होतं आणि साहेबांची पहिल्यापासून शिक्षक शिकवण आहे की जनतेच्या प्रश्नावरती तुम्ही सत्तेत असाल किंवा विरोधक विरोधात असाल, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी जनतेच्या प्रश्नावर तुम्ही आवाज उठवला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, प्रश्न मांडले पाहिजे.
विरोधक म्हणतायत की त्यांच्यावरतीच फक्त गुन्हे दाखल केलेत, तर तुमच्यासोबत अजून कोणावरती गुन्हे दाखल झालेले आहेत का?
हा, आमच्यासोबत आमच्या पक्षाचे अरुण भाऊ गिरे आहेत, सुशांत नवले आहेत आणि अजून एक दोन कार्यकर्ते आहेत की ज्यांच्यावर देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि याच्यात मला नाही वाटत की काही राजकीय हस्तक्षेप असावा, कारण जर राजकीय हस्तक्षेप असता तर शंभर टक्के माझ्यावर गुन्हा दाखल झाला नसता.